नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पनवेल मतदारसंघात महिला सक्षमीकरणाचा मोठा उपक्रम. चार हजाराहून अधिक महिलांना मिळणार शिलाई व घरघंटी मशीन. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या संकल्पनेतून महिलांसाठी स्वयंरोजगार उपक्रम. पनवेल विधानसभा मतदारसंघातील महिलांना स्वयंरोजगाराच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याच्या उद्देशाने आमदार प्रशांत ठाकूर यांच्या संकल्पनेनुसार प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजनेअंतर्गत जिल्हा खनिज प्रतिष्ठान अंतर्गत घरघंटी व शिलाई मशीन वाटपाचा उपक्रम राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत निवड झालेल्या चार हजाराहून अधिक पात्र लाभार्थींना सोमवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून शिलाई व घरघंटी मशीनचे वाटप करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे, जिल्हा खनिकर्म अधिकारी अमर देवेकर, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी श्रीकांत हावळे यांच्यासह विविध विभागातील अधिकारी, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. महिलांच्या सक्षमीकरणासाठी राबवण्यात येत असलेला हा उपक्रम पनवेल मतदारसंघात घरगुती उद्योगांना व नवी दिशा प्रदान करणारा ठरणार आहे. महिलांच्या हाती रोजगाराचे साधन दिल्यास त्यांच्या कुटुंबाच्या उन्नतीपासून ते समाजाच्या प्रगतीपर्यंत मोठा सकारात्मक बदल घडतो. त्यामुळे आमदार प्रशांत ठाकूर यांनी त्या दृष्टिकोनातून संकल्पना प्रत्यक्षात साकार केली. त्यांनी संबंधित प्रशासनाकडे या संदर्भात पाठपुरावा केला. त्या अनुषंगाने प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजनेअंतर्गत जिल्हा खनिज विभागाकडून निधी उपलब्ध करून देण्यात आला. ही योजना पारदर्शकपणे करण्यासाठी इच्छुक महिलांकडून घरघंटी किंवा शिलाई मशीन यासाठी महिलांचे अर्ज मागवण्यात आले आणि त्या अर्जाची व संबंधित कागदपत्रांची शासकीय नियमाने पडताळणी करण्यात आली. त्यामधून निवड झालेल्या पात्र लाभार्थींना त्या वस्तूंचे आणि प्रमाणपत्राचे वाटप करण्यात येणार आहे. पनवेल मतदारसंघात सुरू होणारा हा उपक्रम महिला उद्योजकतेला बळ देणारा ठरणार आहे. या उपक्रमामुळे पनवेल मतदारसंघातील महिलांच्या आर्थिक प्रगतीला चालना देणारे आणखीन एक महत्त्वाचे पाऊल उचलले गेले असून या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचा प्रभावी मार्ग प्रशस्त होत आहे. त्याचबरोबर पुढील टप्प्यातही हा प्रकल्प राबवण्यात येणार असून इच्छुक महिलांनी आपली नोंदणी करून आगामी आर्थिक वर्षात उपलब्ध होणाऱ्या निधीमधून त्यांना लाभ घेता येणार आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, पनवेल.